येत्या पाच वर्षात राज्याची अर्थव्यवस्था एक लाख कोटी डॉलरचा टप्पा गाठेल असा निष्कर्ष जगातील बँकिंग तसंच वित्तीय संशोधन क्षेत्रातील वित्तीय संस्था असलेल्या मॉर्गन स्टॅनलेनं जाहीर केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचं तसंच त्यातील निष्कर्षांचं स्वागत केलंय. वाहनांची निर्मिती आणि सुट्या भागांचं सर्वाधिक उत्पादन राज्यात होतंय. देशातील उत्पादनात राज्याचा वाटा वीस टक्क्यांपर्यंत आहे. त्याबरोबरच औषध आणि वैद्यकीय उपकरण निर्मिती सोळा ते सतरा टक्के आणि कापड उत्पादन आठ ते बारा टक्के इतकं आहे. त्याचबरोबर निर्यातीच्या बाबतीत गुजरात पाठोपाठ महाराष्ट्र देशातील दुसऱ्या क्रमांकाचं राज्य ठरलंय. देशातील पंधरा पूर्णांक चार टक्के निर्यात महाराष्ट्रातून होत असून देशाच्या जीडीपीत त्याचा तेरा पूर्णांक सात टक्के इतका वाटा आहे. त्यामध्ये दागिने, इलेक्ट्रॉनिक वस्तू, रसायनं, औषधं आणि यंत्रसामुग्रीचा समावेश होतो. परकीय गुंतवणुकीतही राज्य आघाडीवर असून गेल्या वर्षी राज्यात एकोणीस पूर्णांक सहा अब्ज डॉलरची गुंतवणूक झाली आहे. एवढंच नाही तर I T क्षेत्रातील ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटरपैकी सगळ्यात जास्त सेंटर ही एकट्या महाराष्ट्रात आहेत. सेवा क्षेत्राचं मोठं योगदान तसंच धातू, वाहन, अन्न प्रक्रिया, पेट्रोलियम आणि क्षेत्रातील कामगिरी ही तेवढीच महत्त्वपूर्ण ठरली आहे. हा अहवाल म्हणजे राज्यानं विविध क्षेत्रांसाठी स्वीकारलेलं धोरण आणि त्यानुसार सुरू असलेली सकारात्मक वाटचाल याचं द्योतक असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अहवालाचं स्वागत केलंय.
महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे ज्यांनी हाफ ट्रिलियन मार्क पार केलेला आहे आणि ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे अतिशय वेगानं आपली वाटचाल चाललेली आहे.
आता घेऊयात आढावा गेल्या आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण घटनांचा.
राज्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांसाठी चालू आर्थिक वर्षापासून तालुका, जिल्हा, महसूल विभाग आणि राज्य अशा चार स्तरांवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात एक हजार नऊशे दोन पुरस्कार दिले जाणार असून याचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असा असणार आहे. ग्रामविकास विभागाच्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गत राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल म्हणजेच जिल्हा विक्री केंद्र उभारण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हे केंद्र उभारलं जाणार आहे. महिला अत्याचाराची प्रकरणं तातडीनं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करण्यात येणार आहेत. याआधी सत्तावीस ठिकाणी विशेष न्यायालय कार्यरत असून अत्याचारांच्या घटनांमुळे पीडित महिलांना न्याय मिळावा यासाठी ही विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
राज्य सरकार आणि टाटा समूह उद्योग यांच्या वतीनं रोहा इथं कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात येणार असून त्याचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण होणार असून रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना याचा भविष्यात मोठा फायदा होईल. राज्यात वनमुळे व्याघ्र संवर्धन चांगल्या प्रकारे होत आहे, त्यामुळे वाघांची संख्या वाढली असून वनपर्यटनाच्या माध्यमातून अर्थव्यवस्था घडवली जातीये. पुढील काळात व्याघ्र संवर्धनात नागरिकांचा व्यापक सहभाग वाढवण्यासाठी नवीन धोरण आखण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
आपल्या वन विभागाने या संदर्भात ज्या काही उपाययोजना केल्या त्यामुळे देशामध्ये व्याघ्र संवर्धनात सर्वाधिक उत्तम काम आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ शकलं, याचं देखील मला अतिशय समाधान आहे.
पुणे महानगर ग्रोथ हबची उभारणी करण्यात येते. शहरांसोबत आसपासच्या परिसराचाही सुनियोजितपणे विकास करून युवकांना त्यांच्या परिसरातच रोजगार उपलब्ध होईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
MAHARASHTRA देशा या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.